सुप्रिया सुळे खासदार होऊन लगेच जात्यात, त्या भागाला येतच नाही ते.
बर.
जरी आले तरी आपलेच आहेत आणि दुसरे जरी आले तरी आपलेच आहेत, त्यामुळे दोन्ही सारखेच आहेत आपल्याला.
बर.
केल्यामुळं वहिनीच्या मागं.
त्यांचा निर्णय म्हणजे आता दादांचा बी निर्णय योग्यच आहे म्हणावं लागेल.
मग ते आपण चिठी घेऊन गेलो, निदान दादा देते तरी.
तर विचार आम्हाला तर विचार चक्कर यायची, विचार काय करायचं.
आज आपण आलोय बारामती तालुक्यातील बारामती शहराच्या एकदम जवळ असलेलं कऱ्हावागज या गावात आणि या गावात आपण आज अ, ग्रामस्थांचं काय म्हणणं आहे, तरुणांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बारामतीच्या एकदम जवळ असं गाव आहे. या ग्रा काय गावामध्ये सुविधा आहेत, काय गा- ग्राम प- गावकऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत अ, होणाऱ्या खासदाराकडून, कारण की बारामतीच्या एकदम जवळ गाव आहे. या ठिकाणी काही चौकामध्ये तरुण बसलेले आहेत, आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अ, नेमकं तरुणांचं काय म्हणणं येतंय, लोकसभा दोन हजार चोवीसमध्ये कोण बारामतीतून खासदारकीची शपथ घेईल हे आपण या ठिकाणी तरुण बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बारामतीतून यंदा दोन हजार चोवीसला कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे होतील का सुनेत्रा वहिनी होतील?
सुप्रियाताई.
सुप्रिया ताई का बरं सुप्रिया ताई का?
सुप्रियाताई काम चांगलं आहे त्यांचं.
बर. काय?
काम चांगलं आहे न पवार साहेबांचा वारसा असल्यामुळं.
बर. इकडे पण अजितदादांचं दादा पवार आहेत, त्यांच्या पत्नी येतं उभ्या, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हं?
दादांच्या पत्नी येतो उभ्या त्यांच्या विरोधात, सुप्रिया सुळेंच्या विरोधात.
दादांचं बी काम आहे, पण सध्या पवार साहेबांचं
हां. कल जास्त सुप्रिया सुळेंचा कशामुळं? कामं केलेत म्हणून नाही का कुठेतरी बाबा भावनिक वातावरण आहे म्हणून?
भाव भावनिक वातावरण.
भावनिकतेमुळं पक्ष वगैरे अजितदादांनी जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळं पवार साहेबांकडे कल आहे म्हणायचं.
हा, लोक जनतेला काही ते पटलेलं नाही, त्यामुळं सुप्रियाताई यांना.
बरं. तरुणांचा कल कुठेतरी दादांकडे दिसतोय, सुप्रिया सुळेंना फटका नाही बसणार का आता तेव्हा?
तसं तसं काय सांगता येतं, मतदार ठरवल.
बरं. तुमचं काय ठरलंय?
हं?
तुमचं काय मत आहे?
आम सुप्रियाताई.
बर. काय सांगताल, बारामतीतून दोन हजार चोवीस ला खासदारकीची शपथ कोण घेणार, ताई का वहिनी?
हम्म.
ताई घेतील का वहिनी घेतील, सुनेत्रा वहिनी का सुप्रिया सुळे?
तसं सांगणं अवघडच आहे वाईज.
बरं, का हो?
हम्म.
कसं काय? काहीतरी ठरवून मतदान करायला लागणार आता यावेळेस.
कसं आहे, ह्या बारामती पट्ट्यामध्ये दादांनी विकास कामं जास्त प्रमाणात केलेली आहेत.
हां. बर. बर.
तुम्ही शांत बसा.
काय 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 विकास केले दादांनी?
हम्म.
काय काय कामं झाले दादा? काय काय कामं झाले दादांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये?
दादांनी इकडं अं, रस्त्याची कामं असतील, कुठल्या योजनेची कामं असतील, हं?
बर. हम्म.
ते भरपूर प्रमाणात केलेली आहेत ना.
बर.
त्यामुळं दादांवर काम करायला केल्यामुळं वहिनींचं मागं ठाम आहे आम्ही.
बर. आता यांनी सांगितलं सुप्रिया सुप्रिया सुळेच लागतील म्हणून, सुप्रिया सुळेंचे कामं वगैरे चांगले, अं, भावनिकतेचं वातावरण जास्त आहे म्हणून सुप्रिया सुळे लागतील म्हणतात.
नाही, ते त्यांचं मत आहे ना, ते त्यांचं मत आहे, आमचं मत मी हे आहे.
बर. बर. कोण कोण कामं कोण जास्त करते, ताई करतात का दादा करतात?
दादा करतात.
दादा करतात.
हम्म.
बर. दादा काय सांगताल, त्यांचं म्हणणं आहे दादा जास्त कामं करतात त्याच्यामुळे द- कुठेतरी अ, सुनेत्रा वहिनींना ह्यावेळेस चान्स आहे म्हणून, काय सांगताल?
तसं काय आता जनता ठरवल,
बर.
जनता जनार्दन आहे, ते ठरवल.
कोण? हम्म.
बरं, अजून काय?
नाही आमच्याकडे कसं जरा हे झालंय नाही नाही नको नको.
हा, बोला बोला, थोडं हळूहळू बोला. काय काय वाटतं, कोण येऊ शक- बर.
आम्हाला दोन्ही पण सारखेच आहे ती. ही जरी आले तरी आपलीच आहेत आणि दुसरे जरी आले तरी आपलेच आहेत.
बर.
त्यामुळे दोन्ही सारखेच आहेत आपल्याला.
दोन्ही एकाच घरात आहेत.
दोन्ही एका घरातले आहे, हे भविष्यात कधी पण योग्य होऊ शकतात.
हां. हां.
त्याच्यामुळे आपण दोन्ही सारखेच आहेत आपल्याला. जे करायचे ते मनाने करायचं बस.
एक एकत्र येतील असं वाटतंय काय?
येणार ना, येणार येणार. हे राजकारणाचं असंच वातावरण असतं, कधी पण एकत्र येऊ शकतात आणि काही बी होऊ शकतं, घ- घडू शकतं, असा विषय असतो.
कशामुळे वाटत? हां. बर. कधी काय होऊ शकतं.
कधी काय होऊ शकतं.
दादांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल काय सांगाल?
अं, आता दादांचा निर्णय म्हणजे आता दादांचा बी निर्णय योग्यच आहे म्हणावं लागेल, पण दादाचं बी कामं चांगली आहेत आणि सुप्रियाताईंची बी कामं चांगली आहेत, असा विषय आहे.
कसं काय? हां. बर.
आता ते कसं आहे, ते खासदार आणि हे आमदार, त्याच्यामुळे वर जरी कोण असलं खाली असलं ते कामं आपल्याला आपला गरजेचं काय काम महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे.
बर. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जी जी मनात आहे तीच योग्य करणार ना, असा विषय.
हम्म. कोण कामं जास्त करेल असं वाटतंय? दादा करतात का वहिनी करतात? हा, हे दादा करतात का सुप्रियाताई करतात?
आता फंड सुप्रियाताई पण देतात आणि दादा पण करतात ह्याच्यातनी, त्याच्यामुळे आता काय काय निर्णय काय घ्यायचा सांगा ना तुम्ही, होय ना.
बर. काय स- सामान्य जनतेचे म्हणजे अवघड झाले म्हणायचं. विचार काय, कोणाला मत द्यावं काय कळा ना काय.
विचार कसा आहे माहिती आहे का, आता सगळं एकच कुटुंब आहे हे राष्ट्रवादी म्हणजे दादा ही सगळं आपण एकाच कुटुंबातले, त्याच्यामुळे आम्हालाच काय अं, संभ्रम निर्माण झालाय.
हां. हां.
पण आता ती योग्य ज्यावेळेस मतदान होईल ना त्यावेळेस योग्यच आम्ही दिशा करणार आहे. काय करणार
काय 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 विचार करून मतदान करणार आहे त्यावेळेस?
काय आता विचार, आम्हाला तर विचार चक्कर यायची बाहेर, विचार काय करायचं.
ताकद वाढली असं वाटतं दादांची कुठेतरी?
नाही, दादांची आहे ताकद, नाही असं नाही, दादांची ताकद आहेच, नाही असं नाही.
हां. हां. बर. हम्म.
हम्म.
काय वाटतं, येतील का मग दादा, वहिनी येतील असं वाटतंय काय?
नाही, ते नाही सांगू शकत आम्ही,
बर.
ते नाही सांगू शकत.
बर.
हा.
तुम्ही सांगा, काय काय वाटतंय, ताई येतील का वहिनी येतील?
आता बहीणच येणार, बहिणीचं ते आल्याशिवाय राहतच नाही.
हम्म. बर.
लाखाने आमच्या वहिनी पडणार दादांच्या, आमची बहीण येणार.
हां. बर. वहिनी पडणार आणि बहीण येणार.
हा.
कशामुळे बरं?
आ, त्या वहिनीला सगळं हे जमल का?
हम्म.
आज अ, राज्यसभेवर जायचं, बोलायचं, तिथं वहिनी गेलेलं तर का अजून माहिती आहे का?
हम्म.
मग त्या तोडीचाच माणूस तिथं पाहिजे.
बर.
हा, बिगर तोडीचा माणूस देऊन काय उपयोगाचं आहे तिथं?
मग दिल्याशिवाय तरी अनुभव कसा यायचा मग?
अहो, तुम्हाला अनुभवच नाही तर तुम्ही जाऊन करणार काय?
बर.
मग ते बहिणीशिवाय पर्यायच नाही.
हम्म. दादा इकडे भाजपकडे गेलेत, काय सांगताल?
दादा जाय ना का, दादांना आम्ही निवडून आणणार. ते दादाचा वेगळा टप्पा आहे <laughs> आणि दादाच्या टप्प्यात दादाला आणायचं.
कधी? मग आता दादाच्या पत दादाच्या पत्नीच उभा उभा आहेत आता.
आ- आहेत की, पण तिथं ती बहीण पाहिजे आणि इथं दादा पाहिजे.
हा. बर. लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा, असं ठरलेलं आहे गणित, असं ते म्हणायचं.
हा हा, आणि इथं हा असं. हा, गणित हेच आहे.
बर. आता कुठेतरी बदल करून बघावा.
बदल नाही, हे तर सोडता येत नाही.
हा.
<laughs> विकास करायचं म्हणलं तर हे सोडता येत नाही.
हा. बर. कोण कोण करतंय विकास, कोण करतंय?
हम्म, नाही, दोघं बी आहेत विकासाच्या बाबतीत. दादा बी चांगले आहेत आणि वहिनी बी आहे.
हा.
हे वहिनी कशा आहे, अजून कच्च्या आहेत, त्यांना एवढा अनुभव नाही.
बर.
येईल का अनुभव?
बहीण नाही ना, एवढं जुळणार नाही वहिनी, सा वहिनीला जुळणार नाही.
अनुभव येईल? बर.
सोलापूर जिल्ह्यातला आहे.
अच्छा, काय सोलापूरला कोणाची हवा आहे?
हा, सो सोलापूरला भाजपची हवा काहीही नाही.
हा.
अ, तिथं काँग्रेसचं सीट बसणार शंभर टक्के.
बर.
का तर भाजपवाल्यांनी तेवढं लोकांचा छळच केला ना.
अच्छा, मग इकडं आता बारामतीत?
हा, भरपूर छळ केला आहे. हां, इकडे नाही, आम्ही इकडे कामाला आलो त्यामुळे आम्हाला इकडे काय माहीत नाही.
बर बर
हां,
बर बर, शंभर टक्के. बर. ब- सोलापूरकरांना बारामती विषयी काय वाटतं?
सोलापूरकर बारामतीविषयी साहेबांविषयी जरा थोडा आदरच वाटतोय ना.
बर, कशामुळे?
हां, कशामुळे शेवटी वय माणसं आहे, शेवटी पहिलं केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे साहेबांविषयी थोडा जरा आदर आहे लोकांचा मनात.
हम्म हम्म. अच्छा, कुठेतरी भावनिक वातावरण झाले पक्ष फुटल्यामुळं?
हां, हो, भावनिक वा हा भावनिक वातावरण जरा आणि शेवटी साहेबांचं थोडं जरा लोकांचं पहिलं चांगलं रिलेशन होतं.
बर, काय वाटतं बारामतीत कोण येऊ शकतं?
हम्म. बारामती सांगू शकत नाही आपण, बारामती भागातच नाही तर त्यामुळे काय
अंदाज अंदाज एक चर्चा वगैरे, टीव्ही बातम्या वगैरे बघून काय वाटतंय?
नाही बाय बा सांगू शकत नाही आपण. का आप- आपल्या इकडे नाहीच आपण, त्यामुळे काय आमच्या इकडे भागात सांगू शकतो आम्ही.
नाही. बर.
सोलापूर बा नाही, लय फरक आहे तसा. सोलापूर शहर आणि बारामती शहरात बराच फरक आहे.
काय कोणतं चांगलं वाटतंय, सोलापूर आहे का बा?
बा बारामती तसं व्यवस्थित पहिलं पवार साहेबांनी केलेलं, सोलापूरमध्ये काय नाही झालं, पण आता सोलापूरमध्ये हवा शंभर टक्के पलत जाणार.
बर.
हां, आणि भाजपनं सोलापूरमध्ये सगळं माती केलेली सगळ्यालाच माहिती आहे.
हा,
आमचा ती जे सिद्धेश्वर खासदार आहे तो कधी आयुष्यात तोंड दाखवलं नाही, ते असताना महाराज तिकडे झाले.
आता शेतकरी पुत्र दिला की, शेतकरी पुत्र दिलाय.
हा, आ, शेतकरी पुतळा काय, शेतकरी मातीत घालाय बसलेला जाय, ती काय आहे ती मी ऊसतोडीचं काम कराय मानणाऱ्या लोकांच्या बोकांनी बसणार आहेच काय.
बर.
हा, काय नाही.
पवार होत्याल.
काय सुप्रिया सुळे नाही एवढं काय वाटायचं, पण सु- हे होतं सुनेत्रा पवार होत्या.
हा. का हो सुनेत्र सगळे म्हणायला लागले सुप्रिया सुळे होणार, सुप्रिया सुळे होणार.
दादा आजी दादाची कामं चांगली इथं, दादाच्या ह्याच्यावरती होणार ना.
बर. हा, काय काय कामं केले दादांनी?
काय सगळं रोडचं ह्याचं केलं सगळं, साहेबांनी काय केलं ड्राय भागासाठी?
हा.
पंचेचाळीस वर्ष झालं फटा आल्या जाणार शिरसाई.
हा.
जर पाणी कंटिन्यू सुटलं असतं तर ज- सुप्याच्या खालतं कारखाना उसात झाला असता ना.
बरोबर.
अजून ते पाणी यासाठी आजी दादाकडेच जावं लागतंय ना आम्हाला.
बर, दादाच बघायला लागले सगळं.
दादाच बघते सगळं.
बर.
त्यांचं काय काम आहे? सुप्रिया सुळे खासदार होऊन घेत जात्यात, त्या ड्राय भागाला येतच नाही तर.
हम्म. बर, सगळे लोक म्हणायला लागले सुप्रिया सुळेंचं लय लक्ष आहे, सारखं भेटी देतात, हे करतात.
देतात ना ते नळाखा नळाखाली देतात, ड्राय भागात नाही देत, कारण पाणीच मिळत नाही ना मग ड्राय भागाला आल्यावर लक्षच नाही ना
हा. हा. बर. ग्रामीण भागात लक्ष नाही म्हणायचं. कोणाचं लक्ष आहे?
दादाला. मग ते आपण चिठी घेऊन गेलो, निदान दादा देतात तरी पाणी सोडा तरी म्हणते.
हम्म.
त्यांची कुठं गाडी घ्यायची जायची?
बर.
खासदार तीनदा झाले पण काय आमची आणि त्यांची गाठच नाही.
काहीच नाही.
नाही ना.
मग काय आता यंदा काय करायचंय?
यंदा काय घड्याळ द्यायचं मतन काय हम्म
ठरलंय म्हणायचं. बदल होणार आहे म्हणायचं शंभर टक्के.
बदल होणारच की.
लोक म्हणते सुप्रिया सुळेंचं लय काम चांगलं आहे तिकडं सिटीमध्ये.
चांगलं आहे की मग.
हा.
निरा रोड ना बेगोन रोड एम I D C सगळं.
बर. हा.